श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून आपण गुढीपाडवा जो आहे तो साजरा करतो. परंतु या गुढीपाडव्याचा सण का साजरा केला जातो, त्याची काय महत्त्व आहे, याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुढीपाडवा हा सण अगदी प्रत्येक घरोघरी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. परंतु हा गुढीपाडवा का साजरा केला जातो? बघा, या संस्कृत भाषेत या बघा संवत्सरा पाडो या नावाने प्रसिद्ध असलेला हा गुढीपाडवा हा नवीन मराठी वर्षातील पहिला दिवस आणि या दिवशी आपण गुढीपाडवा हा सण साजरा करत असतो. हा सण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि महाराष्ट्रात कापणीचा हंगाम आहे. तर गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. लोक गुढीपाडवा त्यांच्या घरांची सजावट करून घरी नवनवीन पदार्थ, स्वादिष्ट अन्नपदार्थ गोडधोड बनवून आणि कुटुंबातील सदस्यांसह विशेष विधी करून साजरे करत असतात. तर यावर्षी गुढीपाडवा म्हणजेच मराठी नवीन वर्ष हे 30 मार्च 2025 या दिवशी साजरं होणार आहे. तर गुढीपाडवा म्हणजे ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केल्याचा दिवस. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने देखील या दिवशी दिवस, आठवडे, महिने आणि वर्षाची ओळख करून दिली. आणि या दरम्यान दुसरी आख्यायिकेनुसार राजा शालिवाहनाचा विजय देखील गुढीपाडव्याला साजरा केला जातो, कारण तो पैठणला परतल्यावर त्याच्या लोकांनी गुढी किंवा ध्वज फडकवला होता. तर दुसरी पौराणिक कथेनुसार असं देखील सांगितलं जातं की भगवान श्रीरामाच्या काळात दक्षिण भारतावर राजा बळीचे राज्य होते. प्रभू श्रीराम माता सीतेला रावणापासून मुक्त करण्यासाठी लंकेकडे जात असताना दक्षिण भारतात आल्यावर त्यांची भेट ही सुग्रीवाशी झाली. सुग्रीव हा बळीचा भाऊ होता आणि सुग्रीवाने श्रीरामाला त्याच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आणि बालीच्या कुशासनाबद्दल आणि दहशतीबद्दल सांगितले. आणि यानंतर भगवान श्रीरामांनी बळीचा वध करून लोकांना त्यांच्या दहशतीतून मुक्त केले. तो दिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेचा दिवस होता. यानंतर दक्षिण भारतातील लोकांनी आनंदात विजयाचा ध्वज फडकवला आणि घरोघरी रांगोळी काढून आनंद साजरा केला. तेव्हापासून आजही दक्षिण भारतात गुढी म्हणजेच विजयाचा ध्वज गुढीपाडव्याच्या दिवशी फडकवला जातो आणि हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा देखील केला जातो. महाराष्ट्रातील लोक गुढी बनवून गुढीपाडवा साजरा करतात. लांब बांबूच्या काठीला बघा कपड्याचा तुकडा, कडुनिंबाची पानं, साखरेची बत्तासेपासून बनवलेला हार देखील घातला जातो. काठी चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात ठेवली जाते. त्यानंतर गुढी हे विजयाचं प्रतीक आहे. वाईटाला दूर करणारी गुढी समृद्धीला आणते असं म्हटलं जातं. गुढी उभारून लोक प्रार्थना करतात की गुढीपाडव्याच्या दिवशी लोक लवकर उठतात, आंघोळ करतात, त्यांची घरे स्वच्छ करतात आणि त्यांचे दर्शनही बघा त्यानंतर दर्शन घेतात. दरवाजे सुंदर रांगोळी गुढीने सजवतात. नवीन वर्ष साजरं करतात. नववर्ष साजरं करण्यासाठी ते गुढीची पूजाही करतात. शेवटी पुरणपोळी आणि श्रीखंड पुरी यांचा नैवेद्य अर्पण करतात. स्वादिष्ट पदार्थासह कुटुंब आणि मित्रांसह घेतला जातो. त्यानंतर बघा गुढीपाडव्याच्या दिवशी पहिल्याच दिवशी कडुनिंब आणि मिश्रित बघा त्याची काही पानं जी आहेत ती खाल्ली जातात, अशी देखील पद्धत आहे.